राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 9 डिसेंबर रोजी आपल्या सगळ्यांचे लाडके संतोष अण्णा देशमुख यांची अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या झाली होती. 9 डिसेंबर ते 9 मे 5 महिने झाले, बरोबर? आता मला या गोष्टीमध्ये हे सांगायचं आहे की या 5 महिन्यामध्ये झालं आहे काय आणि सध्या या केसची अपडेट काय आहे आणि सध्या या केसला कशा प्रकारे दाबण्यात आले. ऑलमोस्ट दाबण्यातच आलेले, कारण कुठलाही व्यक्ती जर या केस संदर्भामध्ये बोलायला तयार नसेल तर एक प्रकारे त्या व्यक्तीने ह्या गोष्टीला इग्नोर करायला सुरुवात केलेली आहे किंवा आता ही गोष्ट सोडून द्यायची अशा प्रकारचं काहीतरी आता सुरू आहे. पडद्याच्या पाठीमागे काय काय घडामोडी घडलेत त्याच्यावरती आपण एकदा चेक करूया. आणि त्याच्यामध्ये शेवटी अजूनपर्यंत कृष्णा आंधळेला का सापडला नाही, खरंच कृष्णा आंधळे जिवंत आहे का मेला आहे, ह्याच्या संदर्भामध्ये देखील आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं, 9 डिसेंबरला ज्यावेळेला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्याच्यानंतर 10 ते 12, मला वाटते 15 तारखेला काहीतरी नागपूर अधिवेशन सुरू झालं. त्या नागपूर अधिवेशनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरेश धस हे ॲक्टिव्हपणे त्या नागपूर सभागृहामध्ये ओरडून ओरडून सांगत होते की संतोष अण्णा देशमुखांची हत्या कशी झाली. त्याच्यानंतर पूर्ण राज्याकडे त्या गोष्टीचं लक्ष लागलं. त्याच्यानंतर झालं काय माहिती आहे का, की आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच वेळेला आणखी एक घटना घडली, ते म्हणजे आपल्या परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचे आपले जे वकिलीचं शिक्षण घेत असणारे जे तरुण होते त्यांची पोलीस कस्टडीमध्ये अत्यंत क्रूरपणे हत्या झाली. आता दोन गोष्टी त्यामध्ये लक्षात घ्या. एक आहेत सरपंच संतोष देशमुख ज्यांची हत्या गुंडांनी केली. दुसरे आहेत आंदोलन करत होते म्हणून सोमनाथ सूर्यवंशींना पोलीस घेऊन गेले आणि कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. ह्याच्यामध्ये दोघंही गुंड आहेत, पोलीस पण गुंड आहेत आणि हे पण गुंड आहेत जे या गुंडांनी मारलं ते. ह्या दोघांची साखळी कशी बघा, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशींचं नंतर पुढे काय झालं, पोलीस प्रशासनाने गव्हर्नमेंट काही सांगायला तयार नाही. त्यांचा पोस्टमार्टम सांगतोय की त्यांचं मल्टिपल इंजुरी झालेली आहे त्यांच्या शरीरामध्ये, म्हणजे मारहाण झालेली आहे, ते सिद्ध होतं त्या पोस्टमार्टमवरून. सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमार्टम देखील अत्यंत भयानक होता आणि हा पोस्टमार्टम आल्यानंतर असं समजलं की सोमनाथ सूर्यवंशींची किती अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या झाली. सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी म्हणजे ज्यावेळेला हे फोटो झाले समोर, व्हिडिओ समोर आला, व्हिडिओ पब्लिक अजून झाला नाही, परंतु तो सरकारी डोमेनमध्ये आहे, सरकारी कागदपत्रांमध्ये तो आहे. मग इतक्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असल्यानंतर आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगायची आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मला वाटते सांगितलं होतं है ना, Devendra Fadanvis यांनी सांगितलं की 6 महिन्याचा मला वेळ द्या, मी 6 महिन्याच्या आतमध्ये संतोष अण्णा देशमुखांच्या केसला पूर्णपणे न्याय द्यायचा प्रयत्न करतो. 6 महिने झाले असतील मला वाटते, 9 डिसेंबर ते आता 9 मे, ऑलरेडी 6 महिने झाले. हे 5 आणि ते 1 महिना, 6 महिन्यांचा कार्यकाळ हा संपून गेलेला आहे. आणि 6 महिन्यामध्ये काय घडलं मी तुम्हाला सांगतो, कशा प्रकारे सरकार जनतेला मूर्खात काढायचं सरळ सरळ काम करतं ते आपल्याला या केसवरनं समजून येतं. त्यावेळेला हे सगळं प्रकरण शांत होण्यासाठी की जनतेच्या मनातला आक्रोश, राग जो होता तो शांत करण्यासाठी त्यावेळेला महोदयांनी सांगितलं की 6 महिन्याच्या आतमध्ये मी या केसला निकालात लावतो आणि संतोष देशमुखांना न्याय देतो. 6 महिन्यानंतरचं काय सगळीकडे आपल्याला चित्र बघायला भेटतंय. आज त्या संदर्भातला एक चकार शब्द देखील बोलायला कोण तयार नाही आहे. ना कुठल्या मीडियावरती ती गोष्ट सुरू आहे, ना कुठल्या सरकारी ऑफिसराकडून ती गोष्ट सांगितली जाते, ना कुठल्या राजकीय लोकांकडनं, मंत्र्यांकडनं देखील सांगितले जाते. मला एकच गोष्ट जाणून बुजून आवर्जून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सभागृहामधून ज्या व्यक्तीने खरोखर आवाज उठवला होता त्यांच्याबरोबर आणखी त्यांचे साथीदार होते जे इतर पक्षात असू शकतात. संदीप क्षीरसागर होते, मला वाटते ते सोळंके होते आणि भरपूर जण होते अजून त्याच्यामध्ये बोलणारे. खास करून सुरेश धस हे अत्यंत जास्त आक्रमक बोलत होते. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं की त्यांचं सरकार आहे BJP महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्यांचं सरकार आहे आणि तरीही सरकारच्या विरोधामध्ये जाऊन राज्यामध्ये घडलेली घटना त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उचलून धरली. आज सुरेश धस कुठे आहेत? सुरेश धस आज एका शब्दाने देखील त्या गोष्टीवरती बोलायला तयार नाही आहेत. पाठीमागे आले, त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला मस्तपैकी एका मोठ्या चॅनलला. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टींचा उलगडा केला की कशा प्रकारे आम्ही या केसमधून मोठ्या मोठ्या या केसमध्ये मोठे मोठे मासे देखील गळाला लागले असते, परंतु जास्त लोकांना ॲड करण्यामध्ये केस ही मोठी झाली असते आणि त्याच्यामध्ये मेन जे आरोपी आहेत हे सुटू शकले असते. ह्या अंदाजावरनं त्यांनी मोठ्या माशांना सोडून दिलं. वकील मोठमोठ्या कायदेतज्ञांच्या चर्चेनंतर बोलले ना ते इंटरव्ह्यूमध्ये. आणि त्याच्यानंतर सुरेश धस एक चकार शब्द बोलायला तयार नाही आहेत. मला बाकीच्याही लोकांना बोलायचं आहे, जसं आपले राष्ट्रवादीचे खासदार त्या ठिकाणचे बप्पा, बजरंग बप्पा, तेही या सगळ्या गोष्टीमध्ये ते बोलत नाही आहेत. एकनाथ शिंदेंनी त्यांना घर बांधून द्यायचं ठरवलं होतं, ते घराचं त्यांचं काम सुरू आहे, ते घर बांधून देतील, घराचं काम देखील सुरू आहे. परंतु जर संतोष अण्णा देशमुखांना मारहाण करणारी, त्यांना त्यांचा अत्यंत क्रूरपणे जीव घेणारी जर टोळी हे अजूनपर्यंत जिवंत असेल, आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची लाजेची गोष्ट आहे, शरम वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे अशी गोष्ट आहे की त्या मारहाण करणाऱ्यापैकी एक आरोपी, एक गुंड अजूनपर्यंत बीड पोलिसांना सापडला नाही.
म्हणजे किती राग व्यक्त करायचा, किती बोलायचं आपण, आपण किती वेळा प्रश्न विचारायचा. परंतु जर एखाद्याने दगडाचं सोंग घेतलं असेल तर त्या अशा दगडाला आपण काहीही करू शकत नाही. काय करू शकतो आपण? पण खरोखर लाजेची गोष्ट आहे. इतकी महत्त्वाची आणि संवेदनशील असणारी ही केस, या केससाठी अख्खं राज्य रडलं, हळहळलं आणि तरी देखील त्या केसमधला एक आरोपी अजूनपर्यंत तरी सापडला नाही आहे. किती वाईट गोष्ट आहे. एका बाजूने सरकारने सांगितलं आहे की 6 महिन्यामध्ये आम्ही निकाल देतो, या संतोष अण्णा देशमुखांच्या आरोपींना कडक शिक्षा देऊ. अहो शिक्षा तर द्या, नंतर पहिला आम्ही तुम्ही सगळ्या आरोपींना पकडा तरी. अजूनपर्यंत वाल्मिक कराड आहेत त्यांच्यावरती अजूनपर्यंत फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावरती अजूनपर्यंत खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही आहे. अजूनपर्यंत वाल्मिक कराड यांच्या संपत्तीची चौकशी झालेली नाही आहे. तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचा आणि वाल्मिक कराड यांचा काय कनेक्शन आहे, या केसमध्ये काय संबंध आहेत, त्याची देखील अजून चौकशी झालेली नाही आहे. धनंजय मुंडेंवरती देखील आरोप झाले, किती आरोप झाले त्यांच्यावरती, तर त्यांना तर न बोलल्याचा आजारच झाला. डॉक्टरने सांगितलं की तुम्ही अजिबात एक चकार शब्द बोलायचा नाही. म्हणजे किती गोष्टी पाठीमागे एका मीडियावाल्यांनी ती गोष्ट समोर आणली होती की मंत्रालयामध्ये जी त्यांचं मंत्रालय होतं त्या मंत्रालयाच्या बाहेर असणारी पाठी अजूनपर्यंत त्यांच्याच नावाची पाटी आहे. इवन अजूनपर्यंत ते मंत्रालय एखाद्या नवीन मंत्र्याला सुपूर्द केलेलं नाही, ते मंत्रालय अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांकडे आहे. ह्याचा अर्थ असा आहे की ते रिझर्ववरती आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपण काही दिवसानंतर, काही काळानंतर ज्यावेळेला राज्यातल्या जनतेचा राग आक्रोश कमी होईल त्यावेळेला ते पुन्हा मंत्री बनतील, माहिती आहे त्यांना. म्हणून कशाला पार्टी बिटी चेंज करायची, एखाद्याला नवीन मंत्र्याला मंत्रिपद द्यायचं, ह्या गोष्टी आहेत ना. आणि ती बघा तुम्ही, मी आज माझा शब्द तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा वाटलं तर. येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे साहेब हे पुन्हा आपल्या त्या मंत्रिपदाचा चार्ज घेतील आणि ते पुन्हा मंत्री बनतील आणि बाकीचे इतर आहेत तेही सुटतील. कारण ज्या पद्धतीनं ह्या केसला हाताळलं जाते, ज्या सिरियसनेसने या केसकडे बघितलं जाते, काम केलं जाते, हे बघितल्यानंतर अजिबात असं वाटत नाही की कुठलाही व्यक्ती त्या सगळ्या केसमध्ये न्यायाच्या दिशेने चाललेला आहे किंवा न्याय देण्याच्या दिशेने चाललेला आहे. मग जर अशा प्रकारचं असेल तर आणखी एक शर्मेची गोष्ट समोर आली की पुण्याचा जो एक गुंड आहे गजा मारणे, ह्या गुंड गजा मारणेच्या सोबत महाराष्ट्र पोलिसांनी बिर्याणी मटन पार्टी केली. जर पोलीस आणि गुंड जर एकमेकांना मिळाले असतील तर सामान्य जनतेला न्याय देणार कोण आणि मिळणार कसा? हीच आहे कायदा आणि सुव्यवस्था गोष्टीची हे आपली अवस्था. महाराष्ट्र पोलीस गुंडांसोबत मटन पार्टी करतात, बिर्याणी पार्टी करतात.
कृष्णा आंधळे अजूनपर्यंत पकडला गेला नाही. तुम्ही त्याला पकडणार कधी? त्याला फासावरती कधी लटकवणार? आणि जे सुरुवातीला सांगत होते की अत्यंत वाईट हत्या करणाऱ्या सगळ्या आरोपींना फासावरती लटकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ते सगळे आरोपी काही दिवसानंतर जामिनावरती बाहेर निघतील. ही काळ्या दगडावरची रेष आहे. कारण ज्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या केसकडे बघितलं आणि केसकडे बघताय, तुमचा अजिबात उद्देश दिसत नाही आहे की त्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळावा, न्याय द्यावा. मनोज जरांगे पाटलांचं मराठवाड्यामध्ये असणारं वजन, पूर्णपणे वजन हे कमी करण्याचं आणि कमी करण्यासाठी सुरेश धसांना पुढे आणले की काय, आता असा हा प्रश्न निर्माण होतोय. कारण त्या प्रकरणामध्ये मनोज जरांगेंची एंट्री झालेली, सुरुवातीला झालेली, ज्यावेळेला गुन्हा दाखल करत नव्हते त्यावेळेला मनोज जरांगे स्वतः त्या ठिकाणी गेलेले, आंदोलन केलं होतं आणि त्या गोष्टीमुळे मनोज जरांगे पाटलांकडे पूर्ण क्रेडिट जाईल, ते क्रेडिट त्यांना मिळू नये म्हणून त्यांचं वजन, राजकीय वजन कमी करण्यासाठी, सामाजिक वजन कमी करण्यासाठी सुरेश धसांना त्या ठिकाणी पुढं आणलं गेलं. म्हणजे इतक्या वाईट झालेल्या घटनेत देखील राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला. मला वाईट एका गोष्टीत वाटते की सगळेजण अजून शांत आहे, की अजूनपर्यंत आपण कुणालाही प्रश्न विचारत नाही आहे की अजूनपर्यंत कृष्णा आंधळे का पकडला गेला नाही, अजूनपर्यंत 6 महिन्याचा काळ उलटून गेला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे वाक्य आहे की 6 महिन्यामध्ये आम्ही न्याय देऊ, आरोपींना शिक्षा देऊ, आता 6 महिने उलटून गेले, अजूनपर्यंत तुम्ही आरोपींना कुठली शिक्षा दिली? एक साधी प्रेस कॉन्फरन्स किंवा पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं नाही की आम्ही अजून ह्या केसमध्ये काय काय केलं आहे. तर तुमच्या सगळ्यांची ही मागणी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ हा शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कळेल. आणि सगळ्यांनी कमेंट करून हेच सांगा की सरकारने आम्हाला या गोष्टीमध्ये सांगावं की या संतोष देशमुखांच्या केसमध्ये आतापर्यंत काय काय झाले, काय काय अपडेट आहे आणि ऑफिशियली जी काय सरकारकडनं माहिती आहे ती काय काय, ही कमेंट करून तुम्ही सांगा, मागणी करा. नक्कीच त्याच्यावरती सरकारकडे हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्याच्यावरती खरं तर आपल्या सगळ्यांचं जर प्रेम असेल, साथ असेल, सपोर्ट असेल तर 100% सरकारला ही गोष्ट सांगायला भाग पाडू आपण की सरकारकडून माहिती, प्रेस कॉन्फरन्स घेऊन जिल्हा पोलीस असतील बीडमधले किंवा राज्य सरकारचे होम मिनिस्टर असतील, गृह मंत्रालय असेल, त्यांच्याकडनं एक प्रेस कॉन्फरन्स असून या केसमध्ये 9 डिसेंबरपासून ते आत्तापर्यंत काय काय घडलं त्याचं एक ब्रीफिंग करावं. ह्या सगळ्या गोष्टींची तुमची देखील मागणी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.